मंडळी, एखादं आंदोलन काय करू शकतं याबद्दल आपण अनेकदा ऐकत आलो आहोत, पण महाराष्ट्रात या आंदोलनाचे परिणाम आता प्रत्यक्षात दिसतात. मराठा आंदोलनकर्ते म्हणून जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला आणि आंदोलनाला सुरुवात झाली. अगदी हे आंदोलन त्यांनी दोन तीन टप्प्यात केलं, त्यांना ते करावंही लागलं. तिसऱ्या टप्प्यात ते अगदी मुंबईच्या वेशीवर देखील गेलं होतं. मात्र मराठा आरक्षणाचं आश्वासन देत मुख्यमंत्री eknath shinde यांनी मनोज जरांगे यांची समजूत काढत हे आंदोलन संपवलं. मराठ्यांमध्येही हे आंदोलन जिंकल्याची भावना निर्माण झाली. त्यानंतर मराठा आंदोलकांची आश्वासनाची पूर्ती सरकारनं केली नाही आणि हे आंदोलन चिघळलं गेलं. मराठा समाजाला सरकारनं फसवल्याची भावना तयार झाली. त्यानंतर लोकसभा निवडणुका आल्या. जरांगे यांनी पुढची रणनीती आखण्याचं ठरवलं. या निवडणुकीत मराठा समाजाचे उमेदवार देणार अशी घोषणा सुरुवातीला जरांगे यांनी केली. नंतर असं करणं हे भाजपच्या फायद्याचं ठरेल म्हणून त्यांनी माघार घेतली. मात्र मराठा समाजाला फसवणाऱ्यांना धडा तर शिकवायचाच या उद्देशानं शेवटी मनोज जरांगे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आणि मराठा समाजाला फसवणाऱ्यांना लोकसभा निवडणुकीत पाडा असं आवाहन त्यांनी समाज बांधवांना केलं. अर्थात मराठा समाज महायुतीच्या विरोधात उभा राहिला. मात्र मराठा आरक्षणाचं केंद्र हे मराठवाडा असल्या कारणानं मराठवाड्यातल्या लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक करून जरांगे इफेक्ट जाणवायला सुरुवात झाली. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यात परभणी, नांदेड, हिंगोली या मतदारसंघात जरांगे इफेक्ट जोरदार चालला. विशेष म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघात मराठा आंदोलनास आणि obc मधून आरक्षणास विरोध करणारे obc नेते महादेव जानकर यांना महायुतीनं उमेदवारी दिली आणि भाजप obc सोबत असल्याचं दाखवलं गेलं. मात्र परभणीत जानकर यांच्या विरोधात मराठा समाज एकवटल्याचं पहिल्यांदा पाहायला मिळालं आणि तिथूनच महायुतीने जरांगे यांच्या आंदोलनाचा धसका घेतला. त्यामुळे परभणी लोकसभा मतदारसंघात मराठा विरुद्ध obc असं वातावरण रंगवलं गेलं. त्यामुळे obc नेत्यांनी आणि महायुतीच्या घटक पक्षांनी म्हणजे विशेषतः भाजपने obc बचाव अशी भूमिका घेतली आणि ओबीसींचं मतदान आपल्या पारड्यात कसं पडेल यासाठी प्रयत्न केले. विशेष म्हणजे महायुतीसोबत सध्या लहान मोठे असे मिळून एकूण पंधरा पक्ष सोबत आहेत. महादेव जानकर, राज ठाकरे अशा नेत्यांनाही महायुतीसाठी उमेदवारांच्या प्रचारासाठी भाजपने आयात केलंय. एवढं करूनही मराठ्यांच्या एकजुटीला डॅमेज करणं महायुतीला आता जमत नाहीये असं चित्र दिसतंय. नुकतंच बीड लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार माजी मंत्री pankaja munde यांच्या प्रचारार्थ भाजपचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली. मोदींच्या सभेत देखील त्यांनी obc आरक्षणाला वाचवण्यासाठी पंकजा यांच्या पाठीमागे उभं राहा असं आवाहन केलं. मात्र मोदींच्या या सभेनंतर मराठा समाज बीड जिल्ह्यात आणखीच आक्रमक झाला. त्यामुळे भाजपने आता obc मध्ये येणाऱ्या सर्व घटकांना एकत्र करण्याचा निर्णय घेतलाय. obc आमचा डीएनए आहे असंही भाजप नेते devendra fadnavis म्हणालेत. या सगळ्या प्रकरणावरून एकच लक्षात येतं की मनोज जरांगे यांनी भाजपला आणि पर्यायाने महायुतीला चांगल्याच अडचणीत आणलंय. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांचं कार्यक्षेत्र आणि मराठा आंदोलनाचं केंद्र असणाऱ्या मराठवाड्यातल्या महत्त्वाच्या दोन जागांवर obc उमेदवार उभं करत भाजपने जरांगे यांना शह दिलाय.
खरं म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांनी मनोज जरांगे यांना विश्वासात घेत आपल्या बाजूने वळवण्याचा सुरुवातीला प्रयत्न केला. त्यामुळे मराठा समाज हे eknath shinde यांच्या पाठीमागे राहील आणि obc समाज हा भाजपच्या पाठीमागे राहील आणि पर्यायाने निवडणुकीत इम्पॅक्ट टाकणाऱ्या दोन घटकांना महायुतीसोबत घेण्यात यश येईल असंही भाजपच्या नेत्यांना वाटलं होतं. मात्र मराठा समाजाला obc मधून सरसकट आरक्षण न देता स्वतंत्र दहा टक्के आरक्षणाचा निर्णय घेण्यात आला आणि त्यानंतर मराठा समाजाला फसवल्याची भावना मराठा समाजात निर्माण झाली. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेत मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आपण सोडू असे मुख्यमंत्र्यांचे शब्द खोटे ठरताना मराठा समाजाला दिसले. त्यामुळे महायुतीच्या एकदम विरोधात जाताना मराठा समाज दिसला. त्यानंतर जरांगे यांच्या पाठीमागे कुठेतरी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार असल्याचेही आरोप होऊ लागले. अशा पद्धतीचे आरोप भाजपच्या काही नेत्यांनीही केले होते. त्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांनी मनोज जरांगे यांच्यावर आरोप करत एस I T चौकशी करण्याची घोषणा केली. या आंदोलनाच्या पाठीमागे कोण आहे, या आंदोलनाला पैसा कोण पुरवतं, यासाठी एस I T मार्फत चौकशी केली जाईल अशी घोषणा राज्य शासनानं केली. मनोज जरांगे यांच्या सहकाऱ्यांना फोडत जरांगे यांचं आंदोलन पांगवण्याचाही सरकारनं प्रयत्न केला. त्यामुळे मराठा समाज आणखीनच नाराज झाला. मात्र मराठा समाजासोबत नाराजी लोकसभेच्या तोंडावर भाजपला आणि महायुतीला चांगलीच महागात पडतीये. विशेष म्हणजे भाजप obc मधल्या ज्या माधवकर पॅटर्नवर जास्त विश्वास ठेवते. माळी, धनगर, वंजारी या समाजातल्या नेत्यांपैकी महादेव जानकर यांना परभणी लोकसभेला उभं करत तसंच pankaja munde यांना बीड लोकसभेत उभं करत या समाजाला आपलं करण्याचा प्रयत्न केला. मात्र chagan bhujbal यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात भाजप यशस्वी झालं नाही. शिवाय obc नेते म्हणून प्रसिद्ध असणारे आणि प्रखर भाषण गाजवणारे भुजबळ महायुतीच्या राज्यभरातल्या कोणत्याच प्रचार सभेत सहभागी देखील झाले नाहीत. सुरुवातीला नाशिक लोकसभेला त्यांना उभं केलं जाईल असं दिसत होतं. कदाचित मराठा समाजाच्या विरोधामुळे त्यांना टाळलं गेलं असावं अशी सुद्धा एक चर्चा आहे. मात्र भुजबळ यांना तिकीट नाकारल्यानं माळी समाजावर कुठेतरी भाजपने अन्याय केल्याची भावनाही निर्माण झाली. तर महायुतीला विरोध करणाऱ्या मराठा समाजाची मतं ही महाविकास आघाडीच्या पारड्यात सहज जाताना दिसतात. परभणी, नांदेड, हिंगोली, बुलढाणामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पाठीमागे मराठा समाज उभा राहिला. बीडमध्येही महाविकास आघाडीचे bajrang sonawane यांच्या पाठीमागे मराठा समाज एकवटलाय. त्यानंतर जालना, अहमदनगर, उस्मानाबाद आणि जळगाव या मराठा बहुल लोकसभा मतदारसंघातही मराठा समाज हा महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीमागे उभे आहे. तसंच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अलीकडेच आरक्षणाच्या पन्नास टक्क्याच्या मर्यादेत वाढ करत मराठा, मुस्लिम आणि इतर समाजालाही आरक्षण देण्यात येईल असं आश्वासन दिलं. त्यामुळे मोदींच्या गॅरंटीपेक्षा राहुल गांधींच्या गॅरंटीवर मराठा समाज विश्वास ठेवतोय का, असंही राजकीय तज्ज्ञ मत व्यक्त करतायत. लोकसभेच्या चौथ्या, पाचव्या आणि उर्वरित टप्प्यात राज्यातल्या इतर मतदारसंघात मनोज जरांगे पॅटर्न कशा पद्धतीने काम करतो आणि या सगळ्या आंदोलनाचे फलित हे खरोखरच भाजपला धक्का देणारं ठरतं की ओबीसींना एकत्र आणणारं ठरतं हे काळच सांगेल आणि ते प्रत्यक्ष आपल्याला चार जूनच्या निकालातून कळेल. मात्र मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा आरक्षण, जनगणनेचा मुद्दा या सगळ्या गोष्टींची चर्चा महाविकास आघाडीकडून होताना दिसली.
मात्र महायुतीने या निवडणुकीमध्ये मराठा आंदोलन आणि मराठा आरक्षण या मुद्द्यांकडे दुर्लक्ष करत विकासाचा मुद्दा तसंच मुस्लिम, पाकिस्तान आणि हिंदुत्वाचा मुद्दा भाजपने उपस्थित केला. राम मंदिर, कलम तीनशे सत्तर आदी मुद्दे भाजपच्या अजेंड्यावर आहेत. त्यामुळे आगामी काळात मनोज जरांगे यांचं आंदोलन आणि लोकसभेतले डावपेच हे यशस्वी होतात का, महायुतीला अडचणीत आणणारे होतील का, याही गोष्टी स्पष्ट होतील. तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे यांच्या भूमिकेमुळे महायुतीला फटका बसला की महायुतीला फायदा झाला, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.